हाय हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर सर्वांना सर्वात अगोदर श्री स्वामी समर्थ आणि गुड मॉर्निंग. तर सकाळचा स्वयंपाक चालू आहे आणि जर तुम्हाला माझे Daily routine ब्लॉग बघायला आवडत असतील आणि जी काही माझी Weight loss journey आहे ते सुद्धा बघायला आवडत असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन पण प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही ते बघू शकाल. तर कालच्या व्हिडिओला तुम्ही खूप छान प्रतिसाद दिला, त्याबद्दल thank you so much. आणि खूप ताईंचं कमेंट आल्या, म्हणजे भरपूर ताईंच्या कमेंट आल्या की तुझा Diet प्लॅन सांग असं तसं. तर तेच मी व्हिडिओच्या पुढे सांगणार आहे, काय केल्याने वजन कमी होईल, जे मी हे एका महिन्यात अनुभवले तेच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि जे काही माझं Daily routine आहे ते सुद्धा, कारण बऱ्याच ताईंनी म्हणजे माझा हे काय वेट, आता मी Weight loss करते त्यामुळे मी सांगते, पण ह्याच्या अगोदर माझं हे डेली रुटीनचं चॅनल आहे, त्यामुळे बऱ्याच ताईंना हे डेली रुटीनसुद्धा आवडतं बघायला. त्यासाठी म्हटलं ज्या ताईंना Weight loss करायचे त्यांनासुद्धा हेल्प होईल माझ्याकडून आणि ज्यांना व्हिडिओ बघायचे ते सुद्धा बघतील. तर चला, स्वयंपाक करत करत मी काही तुम्हाला जे काही प्रश्न पडले त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. I hope की तुम्हाला तुमचं जे काही तुम्ही कमेंट केले त्याचं उत्तर तुम्हाला भेटेल, रिप्लाय. तर बऱ्याच ताईंनी कमेंट केले की ताई तू Diet प्लॅन सांग असं तसं. तर मी का त्या ताईंचा नंबर दिलता जे की क्लास घेतेत त्यांचा. तर काय होतं, प्रत्येकाचं हे Diet वेगळी असते, कोण नॉनव्हेज खातो कोण नाही खात, किंवा कोणाला शरीर प्रॉब्लेम म्हणजे काही, आता मला तर काही नाही, पण बऱ्याच ताईंना काही शरीर प्रॉब्लेम किंवा काय दुसरं थायरॉइड वगैरे असू शकतं. त्यासाठी मी काय तुम्हाला गेल्या वेळेस म्हटलं की तुम्ही त्या ताईंना विचारून घ्या, जेणेकरून तुम्हालासुद्धा समजेल. आता मी काय डॉक्टर नाही किंवा काय, पण मला ज्याची साधी सोपी ज्याने हे वजन कमी करायला हेल्प झालेली आहे तेच मी तुम्हाला सांगणार. अगदी सोपे उपाय आहेत, जास्त लोड नाही घ्यायचा, आपलं खाऊन पिऊन आपलं Diet म्हणजे घरगुती Diet हे करायचे. असंच नाही की फळंच खाल्ली पाहिजेत, नुसती फळं खायची, पाणी प्यायचं, जेवण करायचं नाही, भाजी भाकरी खायची नाही, असं काही नाही. अगदी सोपं आहे, तेच मी तुम्हाला सांगते. तर अगोदर आहे ना इथं सकाळ सकाळी खूप छान फ्रेश भाज्या आलत्या. मी स्वयंपाक झाले की लगेच खाली आवाज आला, टेम्पो आलेला, लगेच खाली गेली, कारण काहीच भाजी नव्हती आणि एवढ्या छान फ्रेश भाज्या आलत्या. तुम्ही बघू शकताय, काकडी, टोमॅटो नाही भेटल्याच, काकडी, परत वांगे, मिरची, गवार, कोथिंबीर एवढी छान फ्रेश होती. तेच आता म्हटलं जे काही धुवायच्या भाज्या आहेत ते धुवून घेतल्या आणि जे हे कंटेनर आहेत ना ते सुद्धा मी ऑनलाईनच घेतलेत. हवं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ह्याचीसुद्धा लिंक देईन. आणि हे जे काही राहिलेल्या भाज्या आहेत निवडायच्या ते मी संध्याकाळी निवडणार, कारण आता काही होणारच नाही, कारण भरपूर काम आहे घरात. आताशी स्वयंपाक झाला, बाकीचं पूजा वगैरे आणि लहान मुलांचं आवरायचं म्हटलं की तासभर तरी जातं. त्यानंतर मग इथं आता ही एक स्मूदी आहे. एका ताईने कमेंट केली की वजन वाढण्यासाठी प्लीज काही तर सांग असं तसं. तर आता हे काय माझ्यासाठी मी नाही बनवत, पण तरीसुद्धा तुम्हाला सांगते वजन वाढण्यासाठी एक स्मूदी ही रोज घ्यायची. चहा प्यायच्या अगोदर किंवा चहा प्यायचंच नाही, आपलं ही स्मूदी घ्यायची. तर ह्याच्यामध्ये मी 2 केळी टाकलेत, जे काही ड्रायफ्रूट्स घरामध्ये आहेत, खजूर वगैरे, फक्त साखर टाकायची नाही, साखरेच्या वाटीचं तुम्ही गुळसुद्धा टाकू शकता. आणि दूध म्हशीचं घेतलं तरी चालेल किंवा गाईचं. आता हे दोन्ही हे सर्व मी ग्राइंड करून घेणार आहे मिक्सरमध्ये. तर हे बघा, एकदा तुम्ही 10-15 दिवस हे पिऊन बघा, ट्राय करून बघा, नक्कीच वजन वाढेल. कारण बऱ्याचशा ताईंचं कमेंट आले की आम्हाला पण सांग वजन वाढायचं, आमचं वजनच वाढत नाही काही केले नाही. तर आता सर्व काम झालं आणि आता दुपारच्या जेवणाची वेळ झाली. तर आता तुम्हाला सांगते, सकाळपासून मी जर कधी कधी भूक लागली तर मग थोडाफार नाश्ता करते, नाही तर नाश्ताच करत नाही, डायरेक्ट 1 वाजता जेवते. तर आता इथं जेवणामध्ये आहे ना, रोज मी दुपारचं पण भाकरीच खाते, पण आज काही झालं भाकरीचं पीठच नव्हतं, त्यामुळे मी चपातीच फक्त बिन तेलाच्या बनवल्या. त्यामुळे कधी कधी असं होतं, पण असो एखाद दिवशी चालतं. तर इथं मी वांग्याची भाजी आणि काकडीसुद्धा घेतलेली आहे सॅलड म्हणून चिरून. आणि हे बघा बिन तेलाची चपाती. तर हेच आता एक चपाती. आणि हां, आता एक महत्त्वाची Tips मी तुमच्यासोबत शेअर करते. आता तुम्ही चपाती खा, भाकरी खा, जे काही तुम्हाला आवडते ते तुम्ही खाऊ शकता. अगदी साध्या सोप्या पद्धतीने जर तुम्हाला Weight loss करायचं असेल आणि तुम्हाला छान असा रिझल्ट मिळवायचा असेल तर फक्त काय करायचं, जे काही आपण जेवण जेवतोय, चपाती असो भाकरी असो, फक्त ते आहे ना आपण 32 वेळा दाताखाली म्हणजे चावून खाल्लं पाहिजे 32 वेळा. जेणेकरून काय होतं, जे काही अन्न आहे ना, जे काही चपाती भाकरी आहे ना, ते जे एकदम लिक्विड फॉर्ममध्ये जातं आणि ते पचायलासुद्धा खूप हलकं होतं. कारण आपण भरभर जेवतो त्यामुळे ते पोटामध्ये जाऊन पचायला खूप टाईम लागतो. पण 32 वेळा तुम्ही हे जे काय म्हणतात 32 बार फॉर्म्युला तुम्ही तर यूज तुमच्या ह्याच्यामध्ये केला तर नक्कीच तुम्हाला त्याचा फरक पडणार म्हणजे पडणार, कारण मी सुद्धा तेच केलेलं आहे. तर हा टॉप आहे ना मी ऑनलाईनच घेतलेला आहे, त्याचीसुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. येलो कलरचा खूप छान आहे. तर आता बघा इथं काय करत होते मी, कपाट आवरायला घेतलं. काल मी जे काही माझं कपाट आहे साड्या ड्रेस वगैरे ते ठेवले, ते काल आवरलं मी. आणि आता अन्वीचं आवरायला घेते, कारण आता श्रावणसुद्धा चालू होते आणि मला घरातली साफसफाई करायलासुद्धा सुरुवात करायची. पण म्हटलं आज होता रिकामा वेळ, तर म्हटलं चला आता हे कपाट वगैरे आवरून घ्यावं. तर अन्वीचं किती कपाट आवरा पण ती आणि छोटी छोटी कपडे असतात ना, त्यामुळे खूप विस्कटले जाते, तरीसुद्धा आवरलं म्हणजे थोडं तरी मनाला बरं वाटतं. त्यामुळे आणि पुढचे ब्लॉगसुद्धा तुम्हाला छान छान घेऊन येण्याचा प्रयत्न करेन. आता साफसफाई वगैरे करायची घराची, ते सुद्धा बघायला तुम्हाला खूप आवडतं, त्यामुळे ते सुद्धा मी नक्कीच शेअर करेन. तर एका साईडला अन्वीचे जे काही टी शर्ट डेली यूजचे किंवा फ्रॉक वगैरे एका साईडला अशा ठेवल्या आणि जे कधी म्हणजे चांगले नवीन ड्रेस आहेत, हेवी ड्रेस आहेत ना, ते एका पाऊचमध्ये ठेवत असते, जेणेकरून ते सारखं कपाट ती उघडते आणि मग ते खराब होते, त्यामुळे पाऊचमध्ये ठेवलं की मग चांगले व्यवस्थित असे राहतात. तर आता चला पटपट अशा घड्या घालून घेते आणि अजून तुमचे काही क्वेश्चन असतील ते सुद्धा विचारा, नक्कीच मी त्याचं ॲन्सर देईल. कारण बऱ्याच ताईंनी कमेंट केलं की ताई आम्हाला 1000 रुपये देऊन नाही म्हणजे शक्य नाही, असं तसं प्रत्येकाची परिस्थिती असते, मी समजू शकते. त्यासाठीच मी ह्या ब्लॉगमध्ये आम्ही अधूनमधून तुम्हाला जे काही माझी वेट जर्नी आहे आणि अगदी साध्या सोप्या Tips मी शेअर करणार आहे. असं नाही की दिवसभर उपाशी राहायचं, फक्त पाण्यावर राहायचं, असं अजिबात करायचं नाही, जेणेकरून आपल्या शरीराला त्यापासून काही हानी पोचणार नाही, पोचेल ह्याची काळजी घ्यायची आणि मगच आपण ते Weight loss करायला तयार राहायचं. उगाच काय पण करून कोणतीही औषधं पावडर खाऊन अजिबात आपल्या शरीराला आतून खराब करायचं नाही. कारण जे काही आता पावडर हर्बल जे काही निघालेत, आता त्याची नावं पण मला माहीत नाहीत, पण मी व्हिडिओ वगैरे बघते, ते कसं असतं 10 दिवसात 10 किलो पण वजन कमी करतं, पण ते नंतर आपलं जसं आहे तसं होतं आणि त्या पावडरमुळे आपल्या शरीरात पाणीसुद्धा होतं, असं होतं आहे. त्यामुळे तुम्ही अजिबात तसल्या गोष्टीच्या नादीच लागू नका. जे काही आपलं डेली आपण लहानपणापासून खात आलेलो आहे तेच खाऊन फक्त कसं खायचं काय नाही हेच मी तुम्हाला हळूहळू करून सांगणार आहे. आणि अजून काही तुमचे क्वेश्चन असतील तर नक्कीच विचारा. तर इथं मी बघा कपाट व्यवस्थित असं आवरून घेतलं, नाही म्हटलं तर मला तासभर गेला, पण मी व्हिडिओ फास्ट करून दाखवला कारण खूप मोठा व्हिडिओ होतोय त्यामुळे. तर कसं दिसतंय ना बघा ना, आवरलं ना खरंच खूप छान वाटतं. पण अजून आठवड्यात बघा तुम्हाला दाखवेन मी कसं झालंय कपाटाची हालत. आणि माझंसुद्धा बरं का, अन्वीचंच नाही आणि माझंसुद्धा असंच विस्कटलं जातं माझ्याकडून. त्यानंतर मग 4:30 अन्वी आले वगैरे, त्यानंतर मग थोडासा आराम केला. 4:30 वाजता वर्कआउट केला. आता नाही म्हटलं 5:30 5:45 झालेत, फ्रेश झाले वर्कआउट केल्यानंतर. आणि आता इथं मी ग्रीन टी पिते, चहाच्या वाटणीचं इथं ग्रीन टी, किंवा जर तुम्हाला चहा म्हणजे कसलाच सुटत नाही, आता एका ताईंनी कमेंट केली बाई शक्यच नाही चहा सोडणं, तर तुम्ही त्या ठिकाणी गुळाचा चहा पिऊन बघा. आणि एकदा ग्रीन टीची सवय लागली ना चहाची अजिबातच आपल्याला हेच होत नाही. कधी तर पिऊ वाटतो, पण काही थोडंसं मनाला कंट्रोल करायचं, अधूनमधून महिन्यातून एकदा तरी पिलं तरी काही नाही, पण शक्यतो चहा सोडलाच पाहिजे तरच वजन कमी होईल. कारण गोडचं प्रमाण असलं आणि चहा सोडला ना आपोआप आपलं साखर सोडली ना आपोआप आपलं पोटसुद्धा कमी होतं. कारण बऱ्याच लेडीजचं काय होतं की डिलिव्हरीनंतर पोट वाढलेलं असतं, शरीर तर अगदी व्यवस्थित हे असतं, पण पोटच फक्त वाढतं. फक्त तुम्ही साखर, जे काही गोड पदार्थ आहेत, बेकरी प्रोडक्ट आहेत ते बंद करा, आपोआप पोट आतमध्ये जाईल. आणि दुसरं काही वर्कआउट वगैरे करायची काहीच गरज नाही, Diet वगैरे करायची. तर आता तुम्हाला मी ड्रेस दाखवत होते घातलेला, खरंच खूप छान आहे, कॉटन आहे एकदम, क्वालिटीसुद्धा एकदम छान आहे आणि कमी किमतीत येतं. तर त्यासाठी म्हटलं चला तो लिंक शेअर करावी. जीन्सवर सुद्धा घालू शकता, प्लाझोवर सुद्धा वेअर करू शकता. आता इथं माझ्याकडे ह्या पॅन्टला काय म्हणतात, जेव्हा मी आठवेल ना तेव्हा माझ्या लक्षातच येत नाही, असं होतं, सांगेल तेव्हा. तर काय म्हणतात हे काय माहीत, मी तुळशी बागेतून घेतलेली. त्यानंतर मग सकाळी जे काही कोथिंबीर होती, भाज्या निवडायच्या होत्या ते निवडायला घेतल्या. अन्वीसुद्धा मला हेल्प करत होती. मुलगी असली की असंच आईला मदत करते कधी कधी, मग तूच कर, मी मला सांगते सारखं काम, असं होतं. पण तिला जेव्हा मनाला येईल ना तेव्हा ती काम करत असते. आणि एका ताईंनी कमेंट केली होती अन्वीचे इन्स्टावरचे रील्स बघून की अन्वी तर व्हिडिओमध्ये ब्लॉगमध्ये खरंच खूप शांत वाटते आणि रील्स बघितल्यावर वाटलंच नाही अन्वीला एवढा छान डान्स येतोय आणि खूप छान ती डान्स करताना एक्सप्रेशन देते. त्यामुळे बऱ्याच ताईंना असं वाटलं की अन्वी खरंच ह्याच्यामध्ये कशी दिसते आणि ब्लॉगिंगमध्ये किती शांत दिसते. खरंच तिला आहे ना डान्स करायला खूप आवडतं. मी काही तिला शिकवत वगैरे नाही, फक्त ती बघूनच शिकते मोबाईलमध्ये किंवा टीव्हीमध्ये आणि तिला खूप आवड आहे. तिला डान्स कर म्हणायलासुद्धा लागत नाही आणि ती रोज दिवसातून एकदा तरी मोबाईलमध्ये काहीतरी तिच्या आवडीचं गाणं लावणार आणि डान्स करणार आणि छान करते. आता तुम्हाला जर बघायचे असतील तिचे व्हिडिओ तर इन्स्टाला आपलं अकाउंट आहे anu.shingare म्हणून, तिथं तुम्ही सर्च करून पाहू शकता. त्यानंतर मग भाजी वगैरे निवडून झाली, मग तिला मी अभ्यासाला बसवलं, कारण तिचा टायमिंग आहे ना 6 ते 7, कधी 7 ते 8 असा असतो, पण ह्या टायमिंगमध्ये ती अभ्यासाला बसते. आणि ती अभ्यासाला बसले की मी जे काही तिला असतं ते सांगते आणि मग माझ्या स्वयंपाकाला सुरुवात करते. कारण अगोदर मी आहे ना मी डायरेक्ट 10:30 11 वाजता जेवायची अगोदर, पण त्यांनी मला सांगितले जे क्लास घेतात त्यांनी म्हटले की लवकर जेवावं लागेल तरच वजन कमी होईल. त्यामुळे मी आता 7 ते 7:30 किंवा 7:45पर्यंत जेवण करत असते. तर आज ज्वारीची भाकरी आणि त्यासोबत आमटी बनवलेली आहे. आणि जर तुम्हाला भात खायचा असेल तर भात खाल्ला ना भाकरी खायची नाही आणि भाकरी खाल्ली तर भात खायचं नाही, असं करायचं. दोन्ही मिळून कॉम्बिनेशन करायचंच नाही. जर तुम्हाला कधीतरी खूपच भात खा वाटला तर मग निस्ता भात करायचा, खिचडी करायची ती खायची, पण त्याच्यासोबत भाकरी आणि भातासोबत भाकरीसोबत भात असं खायचं नाही. तर आता इथं मी भाकरी भाजून घेते आणि माझं आता लवकर जेवण होतं. बाकीचं स्वयंपाक मी परत करत असते, कारण आहे ना एकटीपुरता एक भाकरी भाजी बनवून ठेवते, मग बाकीचं भात मिस्टरांसाठी भाकरी ती मी नंतर बनवत असते, पण हे लवकर जेवण घेतलं की व्यवस्थित अन्नपचनसुद्धा होतं, त्यामुळे आपली तब्येतसुद्धा वाढत नाही आणि पोटसुद्धा कमी होतं. आणि खरंच एकदा आपण ही सवय लावली ना, आपोआप आपल्या शरीरात खूप सारे चेंजेस होते. तुम्ही एकदा नक्की करून बघा. तर आता इथं मी जेवायला घेते. तर असं असतं माझं दिवसभराचं जे काही Diet आहे, Diet म्हणायचंच नाही आता, हे काही Diet नाहीच, आपण पोट भरून जेवतो. आता एक भाकरी मी केलेली आहे, ती पण मोठी भाकरी केली, असं नाही की छोटी. आता ही पोट भरून मी आता माझं ह्याच्यामध्ये एका भाकरीमध्ये पोट भरते, त्यामुळे Diet तर म्हणायचं नाही, फक्त खाताना किती खायचं कसं खायचं हेच मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर चला, I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अजून तुमचे काही प्रश्न असतील, हां अजून एक ताईंनी कमेंट केली की पावडरची जे काही तू ड्रिंक घेते त्याची पण हे रेसिपी सांग, तर नक्कीच मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन. आता राहूनच गेलं माझ्याकडून तुमच्यासोबत शेअर करायचं, तर नक्कीच सांगेन. तर चला, I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.